नाद करते काय? अशी जरशी पाहुणी घालावीच लागते या. कसं आहे हत्यार पवतय नाही या का तिकडं आमचा चिंक्या पवतोय. ही दोन्ही भित्री आहे, ती ही जात नाही, ती याला धरून नेऊ लागतं. हे आला आबा, चल. नाद करती काय? तरी एकाच म्हशी याला झाली त्यामुळे आणली नाही. ए हे पक्षी कसला आहे अगं, पाण्यातला पक्षी कसं आहे? नाद करती काय? बघा चिंग्या तिकडं आहे, हे आता घेतो इकडं. हा हे असं हिरवं गार आहे, पण अजून एक दीड एक महिन्यानं दीड एक महिन्यानं पार वाळून जाईल. मग काय इकडं आबा हे आलं ते. चल चल. एक दोन तीन परोस पाणी आहे. तर नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आताच वजं टाकून आलोय, कारण की म्हस आपली घरी ठेवली, एक वेला झाली आहे, त्यामुळं ऊन लागते म्हणून छत्री घेतली. ऊन कडक लागते उन्हाळ्यासारखं. तर आपले गुरं आबा आहे तो गुरं घेऊन सकाळी गाई पवली ह्याच्यात मंदिरात तीन चार परस पाणी असेल, त्यात गाई पवती म्हशीसारखी, कारण की तिला पहिल्यापासून लहानपणापासून सवय मसारासारखी पाण्यात शिरती ऊन लागलं का. चाललोय आता आबा ही आहे इथं, मी वजं टाकून आलो घरी. ते व्हिडिओ काय काढला नाही तुम्हाला, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. मस्त वेला झालेली, कारण की ते चालत बी नाही, मोरातले आहे, प्युअर मोर आहे, त्यामुळं चालायला बी डगमग खाते म्हणून म्हटलं मोरू द्या घरी ठेवू. वजन नेऊन टाकलं. आबाला म्हटलं गुरु बघा मी येतो तोवर माघारी. तर बघू आता आबा गुरं कुठं आहे ती आणि कुठली कुठं चरते ती गुरं. चला हो का इकडं आहे ते पाणी हे विहिरीत गच्च भरली, हिरवं गार रान आहे. बघ ना आता, बघा कशी बघते चिंग्या चरतोय बसलं ते आबा इथं. हॅडी चल चल वर बसली नाही ते काय. अरे चल वर, चल सावलीला चल. अच्छे नाद करते काय?
अकऱ्या हाय का इकडे काय हाय. नाद करते काय, ऊन लागते. या या, चला या, या इकडं, इकडे या, या इकडं, इकडे या सावलीला या.